नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिलांना मिळणार मोफत पिठांची गिरणी, अर्ज कुठे सुरू आहे, अर्ज कुठे करायचा आणि कसा करायचा व कागदपत्रे काय लागणार आहेत याबद्दल संपूर्ण A to Z अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महिलांना कशा पद्धतीने मोफत पिठाची गिरणी मिळत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी, 100% अनुदान आणि 100% Free, अर्ज सुरू, अर्ज कुठे व कसा करावा, कागदपत्रे व संपूर्ण माहिती. बघा, मोफत पिठाची गिरणी योजना महाराष्ट्र 2024 काय आहे. सध्या महिलांवर शासनाकडून योजना ज्या आहेत त्या योजनांचा पाऊस या ठिकाणी केला जात आहे व पाऊस देखील पडत आहे. अनेक कल्याणकारी योजना महिलांसाठी राबवल्या जात आहेत. महिला सक्षमीकरण तसेच महिलांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती आर्थिक परिस्थिती एकीकडे बळकट व्हावी आणि महिलांना समाजासह परिवारात सुद्धा सन्मान मिळावा यासाठी आपल्या शासनाकडून या ठिकाणी आर्थिक लाभ देणाऱ्या योजना राबवण्यात येत आहेत, ज्यात लेक लाडकी योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना, मोफत शिलाई मशीन योजना, लाडकी बहीण योजना, मातृवंदना योजना, पिंक रिक्षा योजना इत्यादी प्रकारच्या योजनांचा लाभ हे सध्या महिलांना देणे सुरू आहे. त्यापैकीच एक योजना म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजना. सध्या महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू आहे. पिठाची गिरणी म्हणजे चक्की ही प्रत्येक परिवारातील गरजेची वस्तू आहे. दळण दळण्यासाठी तसेच डाळ पॉलिश करण्यासाठी पिठाची गिरणी खूप उपयोगात येते आणि प्रत्येक परिवारातील महिलांची इच्छा असते की आपली स्वतःची पिठाची गिरणी पाहिजे. तर आता शासनाच्या मोफत पिठाची गिरणी या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून 100% मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा असे आवाहन शासनाकडून केले जात आहे. बघा, मोफत पिठाची गिरणी या योजनेचा जे लाभ आहे आता बऱ्याच महिलांना मिळाला सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा मोफत पिठांची गिरणी या योजनेचा लाभ देखील सहज घेऊ शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप कमी कागदपत्रांची आवश्यकता असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही कागदपत्रे लागतात ते तुम्हाला तुमच्या घरातच मिळून जातील आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार जास्त फिरण्याची सुद्धा गरज नाही. फक्त योग्य पद्धतीने तुम्ही जर प्रोसेस केली आणि एकदाचे कागदपत्र तुम्ही जमा केले की तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी 100% अनुदानावर मिळून जाते. बघा, मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा कुठे व कसा करावा, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत, या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, तसेच या योजनेचे नियम व अटी काय आहेत. सध्या महाराष्ट्रात जवळजवळ सर्वच जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी 100% मोफत पिठांची गिरणी ही योजना राबवली जात आहे. अगदी 100% फ्री महिलांना मिठाची गिरणी दिली जात आहे आणि या योजनेमुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना सुद्धा रोजगार उपलब्ध होत आहे. महिला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी घेऊन चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत आणि सोबतच महिलांची आर्थिक परिस्थिती सुद्धा बळकट होत आहे. मोफत पिठांची गिरणी ही योजना खास करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आली आहे. तसेच गरजू महिलांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने राबवण्यात येणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे. मोफत पिठाची गिरणी सोबतच मसाला गिरणी, डाळ गिरणी, मोफत शिलाई मशीन देण्याची योजना सुद्धा देखील सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिलांना आणि मुलींना घेता येणार आहे. राज्यातील महिलांना आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलांना सुद्धा आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावता यावा यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ जे आहे ते फक्त महिलांना आणि मुलींना घेता येऊ शकतो. बघा, आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत. अपडेट आधार कार्ड, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, 1.20 लाखाच्या आत उत्पन्न दाखला, जातीचा दाखला आणि यापूर्वी कुटुंबात कोणतेही लाभ न घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र दाखला, मोबाईल नंबर, पासपोर्ट साईजचा फोटो आणि रहिवासी दाखला हे जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते या पिठाच्या गिरणीसाठी लागणार आहेत. बघा, पात्रता काय असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 किंवा त्यापेक्षा कमी असायला पाहिजे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील महिलांना अर्ज करता येणार आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ हे महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे व मुलींचे वय 18 ते 60 वर्षांच्या दरम्यान असायला हवे. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिला तसेच शहरी भागातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने महिलांना मिळणार ही मोफत पिठाची गिरणी. अर्ज सुरू आहेत. अर्ज कुठे करायचा, कसा करायचा व कागदपत्रे काय लागणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.